शशांक हगवणे आणि लता हगवणे या आई-लेकांच्या अटकेसाठी म्हाळुंगे पोलिसांनी पावलं टाकली आहेत. या दोघांचा ताबा मिळावा यासाठी पोलिसांनी पुणे सत्र न्यायालयात अर्ज केला आहे. येत्या सोमवारी यावर सुनावणी होईल. त्यात न्यायालयाने परवानगी दिली तर व्यावसायिक प्रशांत येळवंडे फसवणूक प्रकरणी अन् बंदुकीचा धाक दाखवल्याप्रकरणी ही अटक होऊ शकते. नेमकं प्रकरण काय? शशांक हगवणे आणि लता हगवणे यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल आहे. व्यावसायिकाची फसवणूक करून त्याला बंदुकीच्या साहाय्याने धमकावल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. लता आणि शशांक हगवणे यांच्या नावावर असलेली जेसीबी मशीन प्रशांत येळवंडे यांना विकण्याचा निर्णय मार्च 2022मध्ये हगवणे कुटुंबाने घेतला होता. 24 लाख रुपयांना हा जेसीबीचा व्यवहार ठरला होता. प्रशांत येळवंडे यांनी 5 लाख रुपये रोख देऊन जेसीबी हगवणे यांच्याकडून ताब्यात घेतली होती. या जेसीबी मशीनवर बँकेचे 19 लाख रुपयांचे कर्ज होते. त्याचे हप्ते भरण्यासाठी येळवंडे यांनी हगवणेंना 6,70,000 रुपये वेगळे दिले होते. मात्र हगवणेंनी हे 6,70,000 रुपये बँकेत न भरता स्वतःसाठी वापरले. त्यामुळे बँकेने ऑगस्ट 2024मध्ये जेसीबी मशीन जप्त केली. त्यामुळे प्रशांत येळवंडे यांना 11,70,000 रुपये मागण्यासाठी गेले असता शशांकने त्यांना कमरेला असलेल्या पिस्तुलावर हात ठेवून मशीन 14 महिने वापरली आहे, आता पैसे मागू नको नाहीतर घरचे नीट राहणार नाही अशी धमकी दिली होती. प्रशांत येळवंडे यांच्या तक्रारीनंतर म्हाळुंगे MIDC police ठाण्यात लता आणि शशांक यांच्या विरोधात फसवणूक आणि धमका दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर पुण्यातील हगवणे कुटुंबीयांचे अनेक कारनामे समोर आले आहेत. सुनेचा छळ करणे, धमक्या देणे, पैशांची फसवणूक करणे, बैलाच्या वाढदिवशी गौतमीला नाचवणे यासह अनेक कारनामे समोर आले असून सध्या हगवणे कुटुंब सुनेच्या आत्महत्या प्रकरणी कोठडीत आहे. मात्र कोठडीत असतानाही राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या लेकांच्या गोष्टी समोर येत असून आता पुतण्या संतोष हगवणेसाठीही त्यांनी एक चित्रपट दिग्दर्शकाला धमकावल्याची माहिती समोर आली आहे. कालच हगवणे यांच्याकडून एका जेसीबी व्यवहारात जेसीबी खरेदी करणाऱ्यास 11 लाख रुपयांचा गंडा घातल्याची तक्रार पोलिसात दाखल झाली होती. त्यानंतर आता चित्रपट दिग्दर्शकाने हगवणेंनी आपल्याला फसवल्याची माहिती दिली आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.